ग्राम गणेशपूर येथे ग्रामपंचायतसमोर तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा तालुक्यातील ग्राम गणेशपूर येथे ग्रामपंचायतसमोर तान्हा पोळ्याचे आयोजन समस्त ग्रामस्थ आणि आयोजक मंडळाच्या वतीने दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान करण्यात आले होते. तान्हा पोळा आयोजन समितीच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या तान्हा पोळ्याच्या उत्सवात गावातील बालगोपालांनी आपले लाकडी नंदीबैलांना सजवून या ठिकाणी आणलेले होते. उत्कृष्ट सजावट असलेल्या लाकडी नंदीबैलांना प्रोत्साहनपर पारितोषिक आणि विविध शैक्षणिक साहित्य देण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत गणेशपूरच्या सरपंच विद्या मेहर, विशेष अतिथी म्हणून भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाचे जिल्हाध्यक्ष पवन मस्के, पंचायत समिती सदस्य कीर्ती गणवीर, रत्नमाला वैद्य, स्वाती हेडाऊ, संगीता मेहर, चित्रा वैद्य, केवल भुरे, संध्या बोदेले आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. बैलपोळा आयोजन समितीचे आयोजक मंडळ अमित नवखरे, प्रवीण मेहर, अंकुर मेहर यांनी या कार्यक्रमाकरिता अथक परिश्रम केले. कार्यक्रम शांततेच्या वातावरणात यशस्वीरित्या पार पाडण्यात आला.